हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे दीप अमावस्या. तर म्हटलं दीप अमावस्याचा आज मी सकाळी लवकर आवरलं होतं, युगला स्कूलमध्ये सुद्धा पाठवलं होतं. आणि हा मी न्यू हेअर कट केलेला आहे, स्टेप कट. कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण माझे केस खूप जास्त खराब झाले होते आणि मला स्ट्रेटनिंग आवडत नाही, म्हणून मी माझे आहेत तसे कर्ली रेग्युलर केस ठेवलेले आहेत. तर आज मी दिव्यांच्या खरेदीसाठी बाहेर जाणार होते, कारण मला खूप जास्त आवडतात दिवे घ्यायला. तर आम्ही पावसामुळे अगोदर पुण्यातल्या मंडईमध्ये जाणार होतो, पण आम्ही पुण्यातल्या तुळशीबागेच्या मंडईमध्ये जायचं कॅन्सल केलेलं आहे पावसामुळं, कारण आम्ही टू व्हीलरवरती जाणार होतो सावीला घेऊन. मग म्हटलं जाऊ दे, आपल्या हडपसरच्याच मंडईमध्ये जाऊया. मग इथं सावी तयार झाली.
एकदा दाखवू कसं केलंय तू?
सावीचे सुद्धा खूप छान केस वाढले होते आता आणि तिला खूप जास्त घाई झाली ती बाहेर जायची, कारण बाहेर जायचं म्हटलं की मोठ्यांना जेवढी एक्साइटमेंट असते त्याच्यापेक्षा डबल लहानांना असते.
आवरलंय छान. चल की, चलो चल.
तर मग इथं आम्ही बाहेर गेलो. त्याच्यानंतर पावसामुळे मला बाहेरचं काहीच शूट करता नाही आलं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मी हे दोन मोठे दिवे, एक मधला छोटा दिवा, हे दोन छोटे दिवे आणि एक हळदी कुंकाचं घेतलं, कारण जेणेकरून ज्या वेळेला माझ्याकडं मोठं पितळाचं ताट आहे ना, ते पूजा करताना त्यामध्ये 4 कप्प्यांचं पंचपाळा आहे. मग म्हटलं 2 कप्प्यांचं हे घेऊया. चांदीचं पण आहे 2 कप्प्यांवालं, पण मला हे पण आवडलं म्हणून मग मी हे पण घेतलं. मार्केट मंडईमधनं फुलं घेतली गुलाबाची आणि वगैरे, खूप महाग जास्त फुलं होती, कारण वाटा घ्यायचं म्हटलं ना तरी तेवढंच पडतं, त्यापेक्षा मग ते किलोवर पाव किलोवर फुलं घेतलेली बरी पडतात त्या वाट्यांपेक्षा. आपल्याला पाहिजे ती मिक्स देतात ते, त्यामध्ये जेवढे पाहिजे त्याच कलरचे मिक्स देतात. तसं वाट्यामध्ये आपल्याला पूर्ण वाटाच घ्यावा लागतो, तिथं काही आपल्याला निवडून देत नाहीत. इथं मी अगोदर देवपूजा करून घेतली. त्याच्यानंतर मी ह्या डब्यामध्ये तेल काढून घेतलं होतं सेपरेट. आणि इथं मी 11 कणकीचे दिवे केले होते. आता सगळ्यांनाच माहिती आहे कणकीचे दिवे कसे बनवतात ते, त्याच्यामुळे मी ते काही शूट केलेलं नाही आहे एक्स्ट्रा अजून.
हाय कर, हाय कर जाऊ.
आणि ते मोबाईल ठेवायचं तुम्हाला सांगितलं खूप जास्त प्रॉब्लेम आहे. मग इथं सावी छान अशी तयार झाली, ड्रेस चेंज केला तिचा. त्याच्यानंतर मग मी इथं दिव्यांची पूजा करून घेतली. आणि गजरेसुद्धा खूप जास्त महाग होते, 20 रुपयाला एक गजरा होता, तर मी 50चे त्या काकांकडून 3 घेतले, त्यांनी पण दिले, मग दिले म्हणून घेतले. आणि इथं मग छान अशी दिव्यांची पूजा करून घेतली. सावीची लुडबुड लुडबुड चालली होती, तिचं असं प्रत्येक गोष्टीला चाललं होतं, मी बसू का, मी बसू का, कारण तिला वाटत होतं की तिचंच काहीतरी आहे.
मागं सरक की.
आणि मग इथं छान दिव्यांची पूजा केली, समयांना मी गजरे लावले, गुलाबाची फुलं वाहिली, कणकीचे दिवे लावले आणि हे सगळे मी आपल्या तेलामध्येच लावले होते, तुपामध्ये नव्हते लावले.
आडवा घे ना मोबाईल, कसा पण दिसतो.
तुम्हाला जसं आवडेल ज्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही लावू शकता. मग मी युगचं अगोदर औक्षण केलं छान असं.
अगं नाहीये.
आणि आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती म्हणजे माझ्या पेजवरती मी रील अपलोड केलेली आहे. ज्यांनी कोणी मला इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल, जे माझे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी नक्की फॉलो करा आपल्या आयडीला.
हीच रील उभी घे. मागं सरका. योग सरक.
आणि सावीची बेबी सावी म्हणून एक आयडी आहे, त्याच्यावरती तिचे सगळे व्हिडिओ येतात, त्यासुद्धा पेजला तुम्ही नक्की फॉलो करा.
युगाचं तू सरक बाळा, कसं झालंय ना. इकडं बघ शाहू.
मग इथं मी सावीचं औक्षण केलं छान असं. गेल्या वर्षीसुद्धा मी दीपामावस्या दिवशी या दोघांचंही औक्षण केलं होतं. सावी झाल्यापासून मी करायला लागले, त्याच्या अगोदर मी नव्हतं केलं, म्हणजे फक्त पूजा करायचे, व्हिडिओ वगैरे नव्हते टाकले. मग म्हटलं सावी झाल्यापासून मग मी करायला लागले, कारण तिच्या आयडीवरती सुद्धा मी व्हिडिओ टाकते म्हणून. मग इथं सावीचं छान असं औक्षण केलं होतं. त्यांना असं वाटत होतं की त्यांचा बड्डे वगैरेच आहे. मग त्यांना युगला तर वाटलं दिवाळीचं आहे अगोदर. मग नंतर मी त्याला सांगितलं की तुझे सगळ्या दिव्यांची पूजा करायची जी आपण दिवाळीत वगैरे लावतो.
हा
आणि दिव्यांची पूजा आहे म्हणून मी इथं पंत्या नाही लावल्या मातीच्या, जे की आपण दिवाळीमध्ये लावतो.
काय तू जय जयच्या पाया पडली का? पड पटकन दादा, पड पड जय जयच्या पाया
बरेच जण लावतात, ज्याची त्याची इच्छा. मी नाही लावले, फक्त जे आपले दिवे आहेत तेच लावले. मग इथं युगने आणि सावीने छान असा नमस्कार केला.
पडा. दोघ जण एक साथ खाली वाका. पड साऊ, साऊ पड.
आणि युग वाकला की ती पुन्हा वाकायची, युग वाकला की ती पुन्हा वाकायची.
युग तू वाक की खाली, ती वाकल्यावर तू का वर होतो?
असं छान दोघांनी नमस्कार केला, पूजा केली.
वाक पटकन खाली वाक.
त्याच्यानंतर मी पूजेच्या अगोदरच सगळा स्वयंपाक करून ठेवला होता, कारण माझा गुरुवारचा उपवास असतो आणि तो मी निरंकारच करते, जास्त काही खात नाही.
हा, गुड बॉय.
मग मी त्या कारल्याची भाजी बनवली होती चिंच घालून. त्याच्यानंतर शेपूची भाजी केली होती, बटाटा वाटाण्याची भाजी आणि भात केला होता, डाळ केली होती आणि फक्त माझी दूध खीर राहिली होती करायची. मग मी त्याच्यानंतरनं दूध खीर करून घेतली, ज्यावेळेला खायचे त्यावेळेला गरम गरम. आणि सावीला खूप जास्त आवडते दूध खीर, म्हणजे तिला सगळेच पदार्थ आवडतात. आणि आता नॉनव्हेजचं बंद झालेलं आहे, सगळं व्हेजच खायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं तिच्यासाठी मला स्पेशल असं व्हेज छान छान काही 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 बनवावंच लागतं. त्याच्यानंतर युग आला, युगला कळलं की मम्मा व्हिडिओ काढते. मग नंतर सावी आली, सावीला वाटलं युगला घेतलं, मला का नाही घेतलं, मग सावीला पण घेतलं. त्याच्यानंतर युगच्या स्कूलमध्ये फेस मास्क ॲक्टिव्हिटी होती, तो फेस मास्क मला बनवायचा होता.
काय काय
त्याच्यासाठी क्राफ्ट पेपर वगैरे आणला होता.
काय नाही, उघडू नकोस दादा, अजिबात उघडू नको.
तो तुम्हाला पुढे दिसेनाच आम्ही कसा बनवला आहे. पहिल्यांदा मी बनवला होता, माझ्याकडून काही व्यवस्थित झाला नाही, मग आम्ही सगळ्यांनी मिळून बनवला तो फेस मास्क.
नको दाखवू का?
त्याच्यानंतर ना त्याच्यासाठी कलर गोळा करा, चिकट टेप गोळा करा.
नको दाखवू. तू आवडती ना सगळ्यांना.
परत आम्हाला तो कागदी स्ट्रॉ भेटला नव्हता बाहेर, मग आम्ही तो घरातच बनवला स्ट्रॉ, परत तो चिटकवला.
नको गो, आवडती ना सगळ्यांना. नाहीये कॅडबरी. ए गार पाणी पिऊ नकोस you.
त्याच्यासाठी वेगळी पेपर चिकट टेप असते, ती पेपर चिकट टेप नव्हती, मग साध्या चिकट टेपने चिटकवला. आणि मग इथं माझं बनवायचं चाललं होतं, युगला म्हटलं थोडंसं शूट कर, तर युग बोलला की मम्मा माझा हात दुखायला लागला आहे, कारण त्याला जास्त वेळ कॅमेरा धरायला नको वाटतं.
किती बनवायचं? हो, किती दम लागले बाबा.
म्हटलं बास करू बास करू. आणि इथं आमच्या दोघांच्या गोंधळात हा माझा फसलेला आहे पेपरवरचा फेस मास्क.
काय
मग पुन्हा आम्ही दुसरा तयार करायला घेतला.
मम्मी, किती दम लागते.
मग दुसरा तयार करताना त्याच्यासाठी मार्कर लागणार होता, व्हाईट कलरचा वॉटर कलर लागणार होता, ब्रश होता, चिकट टेप होती, जसं की मी तुम्हाला म्हणलं पेपर चिकट टेप.
जवानी आ कसं झालं?
आणि हे काही कात्रीने कापून जमणार नव्हतं, ह्याच्यासाठी कटर लागणार होतं किंवा मग चाकूनीसुद्धा तुम्ही करू शकता. तर हा टीचरनी त्याच्या आम्हाला यूट्यूबवरतीच व्हिडिओ पाठवला होता, तेच बघून आम्ही केलेलं आहे.
झालं का नाही?
आणि मला असं वाटतं की <laughs> आमच्या वेळेला असलं काही नव्हतं, पण ह्याच्या युगच्या नादानी असं नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज आम्हाला शिकायला भेटतात. कारण आमच्या स्कूलमध्ये तर असलं काहीच नव्हतं, आपल्या मराठी शाळेमध्ये असं काही
दाखव.
अजून बनवायचे बघू.
नव्हतं. जरी काय असन तरी काही मातीची फळं बनवा, कुठं काय बनवा, हे असलं काही नव्हतं. आणि फायनली इथं आम्ही हा फेस मास्क बनवला.
दिसतंय की त्याला बाहेरचं.
तो पेपर वाया गेला, नंतर दुसरा एक पेपर वापरला ऑरेंज कलरचा. आणि कसा झाला हा फेस मास्क नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि
ऋतिक.